हॅलो एव्हरीवन, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कटोरी वाढवण्याची एकदम सोपी आणि प्रोफेशनल मेथड पाहणार आहोत. तर बऱ्याच जणींचा असा प्रॉब्लेम होतो की त्यांना बऱ्याचदा कन्फ्युजन होतं की शिलाई मार्जिन किती घ्यायचं, उभा टक्स किती घ्यायचा. तर हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. तर आपण पेपर कटिंग केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारची एक बेसिक कटोरी भेटते, तर ती आपल्याला वाढून घ्यायची. तर या इथे मी एक चौकोनी पेपर घेतलेला आहे, त्याच्यावरती आपल्याला ही जी काही कटोरी आहे ते अशा पद्धतीने ठेवून त्याच्या साईडने आपल्याला पेनच्या साहाय्याने मार्किंग करून घ्यायचं आहे. व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहे आणि बाजूने आपल्याला आहे तसं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला हे मार्किंग करून घ्यायचं आहे. तर इथे मी 32 साईजच्या मापाची कटोरी घेतलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण 32 साईजची कटोरी कशी वाढवायची ते पाहणार आहोत. तर आपल्याला आता यामध्ये शिलाई मार्जिन किती घ्यायचं ते आपण पाहणार आहोत. तर 32 साईजसाठी दोन्ही साईडने आपल्याला 1.25 इंचाचं मार्किंग घ्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला दोन्ही साईडने 1.25 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. आता यानंतर आपल्याला जे आपण हुक आणि हाय पट्टी जोडतो त्या बाजूने 0.75 इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे. तर आता यानंतर आपल्याला आपण जो कटोरीचा साईड पार्ट जोडतो त्या बाजूने अर्धा इंचाचं मार्किंग सॉरी अर्धा इंचाचं शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आपल्याला अर्धा इंचावरती एक पॉईंट घ्यायचा आहे. तर आपल्याला या पद्धतीने आता हे मेजर करून घ्यायचं किती येतं, तर ते इथं 4 इंच येत आहे. त्यानुसार आपल्याला आपण जे 1.25 इंचावरती एक मार्किंग केलं होतं त्याच्यावरती हे 4 इंच घेऊन अशा पद्धतीने पट्टीच्या साहाय्याने गळ्याचा एक पॉईंट आणि खालचा जो काही आपण मार्जिन घेतलं होतं ते या पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. आता याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या बाजूने देखील अशी एक रेषा आखून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला जो काही आपला टक्स घ्यायचा आहे त्याचं मार्किंग व्यवस्थित करता येईल. तर आता आपल्याला या पद्धतीने टेप ठेवून तो असा मध्यात फोल्ड करून घ्यायचा आहे, म्हणजेच आपल्याला त्याचा सेंटर पॉईंट निघेल. आता आपल्याला आपल्या कटोरीचा हा सेंटर पॉईंट मिळालेला आहे. तर अशा आपल्याला या पद्धतीने तो सरळ करून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला खालच्या बाजूने 1.5 इंचावरती कटोरी वाढून घ्यायची आहे. आता हे जे काही आपले पॉईंट आहे ते आपल्याला पट्टीने जोडून घ्यायचे आहेत. आता आपल्याला हा कटोरीचा गोलाकार शेप द्यायचा आहे. आपल्याला गळ्यापासून सुरुवात करायची आहे. ते हळूवारपणे गोलाकार शेप देत देत खालचा जो काही पॉईंट आहे तिथपर्यंत अशा पद्धतीने गोलाकार शेप द्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम सुंदर असा गोलाकार शेप आलेला आहे. तुम्ही जर याच पद्धतीनं कटोरी ब्लाऊजचं मार्किंग करून जर कटोरी कट केली तर तुमची देखील कटोरी एकदम परफेक्ट अशी बसणार आहे. तर इथे पाहूयात आपण कोणत्या बाजूने किती इंच मार्किंग घेतलं आहे. तर हुखायच्या पट्टीच्या बाजूने आपण सव्वा इंचावरती सव्वा इंचाचं मार्जिन घेतलं आहे. त्याच पद्धतीने साईडने पण देखील आपण सव्वा इंचाचं एक मार्किंग घेतलेलं आहे. आता उभा टक्स आपल्याला हा 2.5 इंचाचा द्यायचा आहे. तर त्यासाठी मी अशी एक उभी लाईन आखून घेते आणि त्याच्यावरती आपल्याला 2.5 इंचावरती टक्सचं मार्किंग करून घ्यायचं आहे. आता यानंतर आपण टक्सचं मार्किंग करून घेऊयात. तर आपल्याला या पद्धतीने दोन्ही साईडने सव्वा इंचावरती मार्किंग करून हा उभा टक्स आहे तो जोडून घ्यायचा आहे पट्टीच्या साहाय्याने. दोन्हीही बाजूने आपल्याला सव्वा सव्वा इंचावरती असं मार्किंग करून हे दोन्ही पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. तुमच्या लक्षात येण्यासाठी मी पुन्हा एकदा सांगते, आपण हुखायच्या पट्टीच्या बाजूने 0.75 इंचाचं मार्किंग घेतलेलं आहे आणि साईड पार्ट ज्या बाजूने जोडतो तिथं अर्धा इंचाचं मार्जिन घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता आपली कटोरी इथं बनून तयार झालेली आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. Thank you.